आता सगळे मला शेवटचे माझ्या लाडक्या बहिणी दिसत आहेत, बरोबर, लाडके भाऊ पण दिसत आहेत लास्टपर्यंत. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या kalyan डोंबिवली महापालिकेच्या प्रचार सभेला उपस्थित खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा प्रमुख नंदू परब, नरेंद्र सूर्यवंशी, राजेश कदम, विश्वनाथ राणे, हर्षवर्धन पालांडे, आमचे माजी आमदार सुधाकर भालेराव, मातंग शक्ती प्रमुख छायाताई वाघमारे, सुलभाताई गायकवाड, निलेश शिंदे, महेश गायकवाड, आपला महेश गायकवाड संपर्क प्रमुख, पुष्पा ठाकरे, सर्व, ए बाबा एवढे कुठे आणतो माणसं, सर्व उमेदवार, शिवसेना भाजपा युतीचे सर्व उमेदवार, त्यांची नावं इकडे आहेत बघा. आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या आणि जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीच बहिणी सगळीकडे आहेत, हा? स्टेजच्या मागे पण आहेत, पुढे पण आहेत, स्टेजवर पण आहेत आणि लाडके भाऊही आहेत. खरं म्हणजे मी राज्यभर प्रचार दौऱ्यात फिरतोय, सगळीकडेच नगर परिषदेमध्ये जसा रिस्पॉन्स होता तसाच प्रतिसाद या लाडक्या बहिणींचा आणि लाडक्या भावांचा या महापालिका निवडणुकांमध्ये देखील दिसतोय. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून अभिनंदन करतो आणि मला खात्री आहे येणाऱ्या या पंधरा तारखेला एकोणतीस पैकी एकोणतीस महापालिकांवर महायुतीचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. महायुतीने नवा इतिहास महायुती घडव उमेदवार नाही, दोष आहे.
जिनकी लंगोटिया फटी हुई है वो हमारी पगडी उछालने में लगे है, असं आता बोलायला लागेल. अरे तुमचा स्वतःच बघा, आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा आणि मग आमच्यावर टीका करा. भराभर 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 एबी फॉर्म दिले आणि ते गेले त्या वार्डामध्ये उभे राहिले. बघितलं तर इथं सगळे पॅनल मजबूत आहे, निवडून येणार पॅनल, आपलं डिपॉझिट जप्त होणार, कशाला उभा राहील तो? बरं, त्याच्या मागं उभा राहणारा पक्षही नाही, मागं उभा राहणारा नेताही नाही. त्यामुळे हे सगळे जे काय बिनविरोध झाले आणि सिंगल एक माणूस राहिला तो बिनविरोधच होणार. लोकशाहीमध्ये ही प्रक्रिया आहे. आणि म्हणून जेव्हा त्यांचे बिनविरोध झाले तेव्हा त्यांना आवडतंय, जेव्हा त्यांना आपले बिनविरोध झाले तेव्हा त्यांचं पोट दुखतंय. जेव्हा ते जिंकतात तेव्हा निवडणूक आयोग चांगला असतो, ई व्ही एम चांगला असतं, मतदार यादी चांगली असते, परंतु हारतात तेव्हा हे सगळं विरुद्ध लगेच उलट बोलतात. ही दुटप्पी भूमिका जी घेताय त्यामुळे जनता जनार्दन, ये जनता है सब जानती है. आणि मग हरण्याचं जे काही पराभवाचं ग्राउंड तयार करण्याचं काम ते करतात आणि त्यामुळेच अशा याच्यातून आरोप देखील आपल्यावर होतात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, kalyan डोंबिवलीमध्ये ते हे बिनविरोध येऊन आमच्या लाडक्या बहीण लाडक्या भावांनी त्यांचा बँड अगोदरच वाजवलेला आहे. आता डब्बा गोल निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला एवढे सगळे जर बघितले कार्यकर्ते तर मला वाटतं विरोधकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय काय राहणार नाही. दररोज टीका करताय, दररोज आरोप करतायत, महायुतीवर आरोप, प्रधानमंत्र्यांवर आरोप, गृहमंत्र्यांवर आरोप, माझ्यावर तर रोजच करतात. मला तर ते काय माझं पाचवीला पुजलेलं आहे. उठता बसता झोपता एकनाथ शिंदे, गावाला गेलो एकनाथ शिंदे, दिल्लीला गेलो एकनाथ शिंदे, कुठं गेलो तरी टीकेशिवाय दुसरं काय नाही, टोमण्यांशिवाय काय नाही. मी परवा म्हणालो, हा वचननामा कसला आहे? हा टोमणेनामा आहे, हा घोटाळेनामा आहे. परंतु जाऊ द्या, ते नंतर बघू आपण. पण मी आपल्याला एवढं सांगतो, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद आहे तोपर्यंत हा एकनाथ शिंदे कुणालाही घाबरत नाही. मला कसली चिंता नाही. मी महाराष्ट्रभर फिरतोय, मला लाडक्या बहिणींचे चेहरे, लाडक्या भावांचे चेहरे ओळखायला येतात. एक प्रेम आणि एक जिव्हाळा पाहायला मिळतो. मुख्यमंत्री असताना आम्ही ठरवलं, देवेंद्रजींनी आम्ही टीमने ठरवलं, लाडकी बहीण योजना सुरू करायची. मी देखील गरिबी पाहिली आहे. आमच्या आईची, पत्नीची तगमग, काटकसर पाहिली आहे. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर निर्णय आम्ही घेतला, या माझ्या लाडक्या बहीण, माता भगिनींसाठी काही ना काही केलं पाहिजे. आणि त्यातून मग लाडकी बहीण योजना सुरू झाली. ही लाडकी बहीण योजना बंद व्हावी म्हणून अनेक लोक कोर्टात गेले. अनेक लोकांनी योजना बंद पाडण्यासाठी नाना वेद सगळं करून बघितलं, परंतु आम्ही देणारे आहोत. आम्हाला द्यायला देखील दानत लागते आणि थोडे थोडके नाही तर पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतात. हे इतिहासातली मोठी गोष्ट आहे. आणि लाडकी बहीण योजना सुरू झाल्या, अनेक सक्सेस स्टोरी आहेत. अनेक लोक छोटा मोठा व्यवसाय करू लागलेत, अनेक लोक आपल्या घरातले जे काही प्रॉब्लेम होते ते सोडवू लागलेत. माझ्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या सहीने पैसे काढण्याचा अधिकार महायुती सरकारने दिला. आत्मनिर्भर, आत्मसन्मान वाढवण्याचं काम केलं. काय वाईट केलं? सरकार कशासाठी असतं? सरकार गोर गरीब सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्यासाठी असतं. आमचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन आलेला नाही, जन्माला आलेलो नाही आम्ही, परंतु तमाम या महाराष्ट्रातल्या गोर गरीब जनतेच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी आमचा जन्म झालेला आहे. आणि म्हणूनच हे सगळं होत आहे. कल्याणकारी योजना, या ठिकाणी विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेतोय. महाराष्ट्र सर्व क्षेत्रात पुढे आहे, नंबर एकला आहे. अडीच वर्ष मी मुख्यमंत्री म्हणून काम केलं, त्याचाही मला अभिमान आहे. निर्णय घेतले आम्ही टीम म्हणून. गेल्या वर्षभरात देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून आम्ही टीम म्हणून काम करतोय. ट्वेंटी फोर बाय सेवन या सरकारचं काम सुरू आहे. आणि म्हणून हे राज्य पुढे जात आहे, हे देश पुढे जातोय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी अकराव्या क्रमांकावरची अर्थव्यवस्था चौथ्यावर नंबर चौथ्या नंबरला आणली. जगभरातल्या देशातली अर्थव्यवस्था डगबाई डबघाईला आली आहे, परंतु आपली अर्थव्यवस्था वाढती आहे. आर्थिक महासत्तेकडे देश वाटचाल करतोय आणि म्हणून महाराष्ट्राचं देखील योगदान त्याच्यात मोठं असलं पाहिजे. यासाठी महाराष्ट्र पुढे विकासात वाटचाल करतोय. आणि म्हणून लोकसभा आपण जिंकली, विधानसभा जिंकली. विधानसभेत तर माझ्या लाडक्या बहिणींनी चमत्कार दाखवला.
झालेल्या नगर परिषदेमध्ये देखील आपण हॅट्रिक केली आणि आता या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्यांना चौकार मारायचा आहे आणि महायुतीला विजयी करायचा. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, किती आरोप केले तरी सुद्धा आम्ही आरोपाला कामाने उत्तर देतो, टीकेला आरोप टीकेने नाही तर आरोप कामाने उत्तर देतो. म्हणून तर एवढा पुढे चाललोय, एवढं राज्य पुढे चाललोय. आणि म्हणून आम्ही हम जबा जुबा के और जमीर के पक्के हैं, हम जुबा और जमीर के पक्के हैं. लोगों की तरह हालात देखकर रंग बदलने वाले हम लोग नहीं है. काही लोक फटाफट रंग बदलतात, सरड्यालाही लाज वाटेल अशा प्रकारचं, परंतु आम्ही नाही. सत्तेसाठी, खुर्चीसाठी कधीही बाळासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा आम्ही कधीही नाही करणार. आणि म्हणून सत्तेसाठी विचार आम्ही कधी सोडणार नाही. आणि म्हणून काही लोक ब्रँड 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 म्हणतात. मी सांगतो, जेव्हा सगळ्यांनी बँड वाजवला तेव्हा ब्रँड यांना आठवला. फक्त मी एकच सांगतो, ब्रँड एकच ब्रँड, तो म्हणजे बाळासाहेब. बाळासाहेब आमचा ब्रँड. आणि म्हणून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आणि kalyan डोंबिवलीकरांनी त्या kalyan डोंबिवलीकरांनी अगोदरच त्यांचा बँड वाजवलेला आहे. काही लोकांचा तर आवाज डोल फाटल्यासारखं यायला लागलाय, पायाखालची वाळू सरकली आहे. आणि म्हणून काही लोक म्हणतात मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, kalyan डोंबिवलीमध्ये, मुंबईमध्ये पुनर्विकास होऊ नये. का लोकांनी असंच राहायचं? धोकादायक इमारतीमध्ये, झोपड्यांमध्ये खितपत पडायचं, तुम्ही बंगल्यावर बंगले बांधायचे आणि सर्वसामान्य माणसाने काय झोपडीत राहायचं, हे आम्ही कदापि होऊन देणार नाही. आणि म्हणून क्लस्टर योजना, धोकादायक इमारती या kalyan डोंबिवलीत पण आहेत. या धोकादायक इमारती डोक्यावर टांगती तलवार दूर करण्याचं काम महायुती सरकार केल्याशिवाय राहणार नाही. सगळ्यांना हक्काची घरं, प्रधानमंत्री महोदयांचं हाऊसिंग फॉर ऑल, सगळ्यांसाठी घरं योजना आहे. त्याच्या माध्यमातून या राज्यात देखील आम्ही क्लस्टर योजना पुढे नेतोय. मुंबईत सुरू झाली, ठाण्यात सुरू झाली, kalyan डोंबिवलीत देखील सुरू होईल. सर्वसामान्याला परवडणारं घर मिळेल, हक्काचं घर मिळेल. आणि याला महायुती सरकारने चालना दिलेली आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी विकास काय असतो हा kalyan डोंबिवलीने दाखवला आहे. kalyan डोंबिवलीमध्ये मला वाटतं खासदारांनी सांगितलं असेल, खासदारांनी कितीतरी कोट्यावधी रुपये विकासासाठी kalyan लोकसभेमध्ये आणले. आणि खऱ्या अर्थाने विजन पाहिजे. विजन असेल तर काम करता येतं, विकास करता येतो आणि लोकांना आपल्याला न्याय देता येतो. kalyan डोंबिवली शहरात रिंग रोड होतोय, मोठा गाव खाडी पूल झाला, ॲक्सेस कंट्रोल मार्ग आपण उभारतोय, कॅन्सर हॉस्पिटल होतोय, जागतिक दर्जाचं क्रीडा संकुल उभं राहतंय, राहिलंय उभं. नवी मुंबई आणि kalyan मधील अंतर कमी करतोय. ऐरोली काटई नाका उन्नत मार्ग आणि बोगद्याचं काम सुरू आहे. खासदार त्याचा पाठपुरावा करताय. चाळीस मिनिटांचा प्रवास अगदी दहा मिनिटावर येईल. लोकांचा वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण वाचेल. तेवढा वेळ लोक आपल्या परिवाराला देतील. kalyan हे देशातलं महत्वाचं जंक्शन आहे. अमृत भारत स्टेशन योजनेतून हे स्टेशन जागतिक दर्जा करतोय. kalyan तळोजा मेट्रोमुळे चाकरमान्यांचा प्रवास सुकर होईल. kalyanमध्ये देशातलं मोठं मल्टीमोडल ट्रान्सपोर्ट हब होतंय का? मल्टीमोडल हब, ज्यामुळे लाखो लोकांना रोजगारांच्या संध्या प्राप्त होणार आहेत. त्याचबरोबर पलावा मानपाडा उड्डाण पुलामुळे वाहतूक कोंडी सुटेल. त्याचबरोबर जो मानपाडा नाही, कुठला रोड आहे, शिळफाटा रोड, शिळ kalyan शिळफाटा रोड जो आहे तो पहिला रस्त्यावर आपण मेट्रो आणत होतो, पण खासदारांनी सुचवलं की मेट्रो पण आणा, खाली रस्ता पण ठेवा आणि वरती एक रस्ता पण पाहिजे. म्हणजे तीन पदरी या ठिकाणी रस्ता होतोय, मेट्रो होते आणि वरती एलिव्हेटेड रोड पण होतोय. ती ट्रॅफिक कोंडी दूर होईल आणि पूर्णपणे लोकांना दिलासा मिळेल. ठाण्याप्रमाणे इतरही सुपर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचं काम झालेलं, पत्री पुलाचा प्रश्न, दुर्गाडी पुलाचं काम पूर्ण झालं. धोकादायक इमारतीचं मी आता सांगितलं, क्लस्टर योजना आपण राबवतोय. सर्वांना सुरक्षित हक्काचं घर देणं हेच आपलं मिशन आहे. आणि म्हणून भिवंडी kalyan शिळफाट्याच्या रस्त्याला रुंदीकरणाचे पाचशे एकसष्ट कोटी आपण दिले. ड्रेनेज, पाणी पुरवठा, सरोवर पुनरुज्जीवनसाठी चारशे पंच्याण्णव कोटी दिले. kalyan डोंबिवलीच्या विकास कामासाठी आठशे एकसष्ट कोटी जवळपास दिले. दावडीला टाटा टेक्नॉलॉजीचं स्किल सेंटर आपण उभारतोय. सात हजार विद्यार्थ्यांना रोबोटिक्स, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ड्रोन प्रशिक्षण मिळेल. उद्या उद्योग व्यावसायिकांना इनोव्हेशन मार्गदर्शन आणि प्रशिक्षण मिळेल. सत्तावीस गावांच्या पाणी प्रश्नावर आम्ही कायमस्वरूपी तोडगा काढतोय. वालधुनी उल्हास नदीच्या पुनर्जीवनासाठी निधी कमी पडणार नाही, हा देखील शब्द मी या ठिकाणी आपल्याला देऊ इच्छितो.
Kalyan Dombivli फक्त स्मार्ट नाही तर हॅपी सिटी म्हणून आपल्याला करायची आहे. ही आमची मनोकामना आहे, भूमिका आहे. आणि म्हणून शहर भविष्यातलं I T hub बनू शकतं. इथला कष्टकरी, बुद्धजीवी, बुद्धिजीवी वर्ग हीच या खरी शहराची ताकद आहे, ओळख आहे. त्यांच्या आयुष्यात आपल्याला सोन्याचे दिवस आणायचे आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, kalyan पूर्वमध्ये you type रस्ता देखील आपण करतोय. बाधितांना सगळ्यांना घरं देणार आणि घरं देणार, कुणालाही बेघर होणार, कोणी बेघर होणार नाही. कारण विकास करताना कुणालाही भकास करायचं नाही, ही भूमिका आपली आहे. आणि त्यामुळे लोकांना त्यांच्या हक्काची घरही मिळतील आणि मोठा रस्ताही होईल. आणि म्हणून काही लोक विचारतात, काय केलं ते सांगा. अरे डोळे उघडून बघा, पूर्वीची kalyan डोंबिवली आणि आताचं हे शहर, जमीन आसमानचा फरक आहे. कॉन्क्रीटचे रस्ते झालेत. मागचा कुठला तो रस्ता झाला इकडं, तो मोठा रस्ता मलंगगडला जातो तो शंभर फुटी. पूर्वी बघितले आम्ही रस्ते. डोंबिवलीत देखील मी एकदा आलो होतो दहा वर्षापूर्वी, एवढे खड्डे ठाण्यावरून आम्ही ते पेवर ब्लॉक आणि सगळ्या आर एम सीच्या गाड्या आणल्या होत्या. आज बदलतंय kalyan डोंबिवली, बदलतंय आणि खऱ्या अर्थाने विकसित होतंय. शाड वालधुनी पूर होतोय. आणि म्हणून कामं सांगायला गेलो तर अख्खा दिवस पुरणार नाही, पण मला अभिमान आहे. इथं खासदारही आमदारही महायुतीचे आहे आणि खासदारांचा पाठपुरावाही मला माहीत आहे, किती पाठपुरावा करतात. शेवटी एक दूरदृष्टी असली पाहिजे, विकासाचं विजन असलं पाहिजे. आणि kalyan डोंबिवली हे महायुतीचा बालेकिल्ला आहे. मला आठवत आहे की तुम्ही खासदाराला पहिल्यांदा नाही, दुसऱ्यांदा नाही, तिसऱ्यांदा आपण निवडून दिलंय. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. महायुतीच्या आमदारांनी आपण निवडून दिले त्याबद्दलही आपले आभार मानतो. खऱ्या अर्थाने हा आपला बालेकिल्ला आहे. आणि म्हणून लोकसभा जिंकलो, केंद्रात आपलं महायुती आहे, राज्यात महायुती आहे, मग महापालिकेत काय पाहिजे? महायुतीच पाहिजे. एक विचाराचं सरकार जेव्हा येतं तेव्हा विकासाला वेग मिळतो, विकास वेगाने होतो आणि सर्वांना सोयी सुविधा मिळतात. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगेन की kalyan डोंबिवली मध्ये एवढं काम झालंय, एवढं काम केलंय, आणखी जे जे काय तेही आपण करू. कुठल्याही प्रकारचा विकास निधी कमी पडणार नाही याची खात्री आपण बाळगा. आणि म्हणून मला विश्वास आहे, kalyan डोंबिवलीचा महापौर कोणाचा होणार? kalyan डोंबिवलीचा महापौर महायुतीचाच होणार, हा विश्वास आहे. आणि kalyan डोंबिवलीमध्ये कामाच्या बलबुत्यावर कामाची पोच पावती म्हणून kalyan डोंबिवली महापालिकेवर महायुतीचाच भगवा फडकेल, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करायला आलोय. कारण लाडक्या बहिणी माझ्या आहेत, लाडक्या बहिणी चमत्कार करतात. त्यांनी दाखवलं विधानसभेत, लोकसभेमध्ये आपल्या महायुतीला कमी जागा मिळाल्या, महाविकास आघाडी पुढे होती. सगळ्यांना वाटलं महाविकास आघाडीवाल्यांना आता सरकार आमचंच येणार. मग म्हणू लागले, याला आतमध्ये टाका, याला जेलमध्ये टाका, याला बर्फाच्या लादीवर झोपवा. काय काय बोलत होते. फाय स्टार हॉटेल बुक केली होती, मुख्यमंत्री सगळी पद मंत्रिमंडळ वाटून घेतलं होतं. पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्याचं सगळं बुकिंग रद्द केलं आणि घरी पाठवून दिलं त्यांना. शेवटी जनता जनार्दन ठरवत असतो. काही लोक समजतात आम्ही मालक आणि मतदार नोकर, जनता नोकर, पण नाही, ही जनता मालक आहे, आम्ही सेवक आहोत. ही जेव्हा जनता ठरवते एखाद्याला वर उचलायचं आणि जेव्हा ठरवते खाली आपटायचं, तेव्हा तो पुन्हा कधी वरती उभा राहत नाही. ही ही अनेक अनेक प्रकरणं आहेत आणि म्हणून जनता जनार्दन हा सगळ्यात मोठा आहे. आणि म्हणूनच आम्ही आपल्याला जेवढं काय देता येईल तेवढं देणार आहोत. kalyan डोंबिवली हे आमच्या खऱ्या अर्थाने आवडीचं शहर आहे, महायुतीचं बालेकिल्ला आहे आणि म्हणूनच या बालेकिल्ल्यामध्ये कुठली अडचण राहता कामा नये, कुठलाही प्रश्न राहता कामा नये, कुठली सुविधा कमी पडता कामा नये, याची काळजी घेण्याचं काम महायुती केल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला एवढंच सांगतो, येत्या पंधरा तारखेला जेवढे आपले महायुतीचे उमेदवार आहेत या महायुतीच्या उमेदवारांना आपल्याला विजयी करायचं आहे. जिथं धनुष्यबाणाचं धनुष्यबाण असेल तिथं धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं, जिथे कमळ असेल तिथे कमळासमोरचं बटन दाबायचं आणि महायुतीला विजयी करायचं. अशा प्रकारचा संकल्प करा करूया. संकल्प काय? आता किती दिवस, आज किती, आठ तारीख आहे, नऊ तारीख आहे, चार दिवस आहे, पण गाफील राहू नका. जिंकणार आपणच आहे. शंभर टक्के महायुतीचा भगवा फडकेल, पण दुश्मन कपटी आहे, दगाबाज आहे, धोकेबाज आहे, त्याच्यापासून सावध राहा. त्याचं तर पायाखालची वाळू सरकलीच आहे. कोणाच्या युत्या, कोणाच्या आघाड्या होऊ दे, आपल्याला काही फरक पडत नाही. एवढं काम केलंय kalyan डोंबिवलीमध्ये की येणाऱ्या पंधरा तारखेला सगळ्या मतपेट्यांमध्ये धनुष्यबाण आणि कमळ, कमळ आणि धनुष्यबाण, धनुष्यबाण या ठिकाणी दिसल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पंधरा तारखेला महायुतीचा भगवा फडकवा आणि सोळा तारखेला विजयाचा गुलाल आणि फटाके फोडा. जय हिंद, जय महाराष्ट्र.